मित्रांनो, अवघ्या काही तासात पालटणार 3 राशींचं नशीब, आर्थिक स्थिती उंचावणार, अपार धनलाभाचे योग. ज्योतिषशास्त्रानुसार शुक्रवारी गुरु आणि चंद्राचा संयोग झाला आहे, ज्यामुळे गजकेसरी योगाची निर्मिती झाली आहे. या योगामुळे 3 राशींचं नशीब सोन्यासारखं उजळेल. सध्या 2024 वर्षाचा शेवटचा महिना सुरू आहे आणि या महिन्यात अनेक मोठ्या ग्रहांच्या राशी बदलत आहे. ज्योतिषशास्त्रानुसार 13 डिसेंबरला चंद्राने वृषभ राशीत प्रवेश केलेला आहे, जिथे बृहस्पती आधीच उपस्थित आहे, ज्यामुळे गजकेसरी राजयोग तयार झालेला आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये चंद्र आणि गुरु यांच्या संयोगाने तयार झालेला गजकेसरी योग अत्यंत शुभ मानला जातो. गजकेसरी राजयोग तयार झाल्यामुळे काही राशींच्या लोकांचं नशीब उजळू शकतं. या काळात या राशींना बंपर लाभ मिळू शकतो. गजकेसरी योग कोणत्या राशींसाठी भाग्यवान ठरेल, चला जाणून घेऊयात. परंतु त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा श्री स्वामी समर्थ. सगळ्यात पहिली भाग्यवान रास आहे ती म्हणजे वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांसाठी गजकेसरी राजयोग भाग्याचा ठरेल. या काळात वृषभ राशीच्या लोकांना त्यांच्या आवडीचं काम मिळू शकतं. व्यवसायात मोठा फायदा होईल. कुटुंबासोबत चांगला वेळ घालवाल. त्यासोबतच अडकलेले पैसेही परत मिळू शकतात. त्याचबरोबर विवाहित लोकांचे संबंध मजबूत होतील आणि अविवाहित लोकांनाही लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात. त्याचबरोबर तुमचा आत्मविश्वास देखील या काळामध्ये वाढलेला दिसेल आणि निर्णय घेण्याची क्षमता देखील सुधारेल. या राशींच्या लोकांचा आरोग्य संबंधित समस्यांचा सामना या काळात अजिबात करावा लागणार नाही. त्यांना विशेष रूपात स्वतःला मानसिक आणि शारीरिक तणावापासून दूर राहून ताजे फळ आणि पालेभाज्या खाण्याचा सल्ला दिला जातोय. तुमच्या चंद्र राशीने बृहस्पतीच्या पहिल्या भावात असण्याच्या कारणाने या काळात वित्तीय संबंधात गती कायम ठेवण्यासाठी तुम्हाला कमी मेहनतीनंतर चांगला नफा प्राप्त होऊ शकेल. कारण या काळात ग्रहांची स्थिती सांगते की तुमचे अप्रत्यक्षित खर्च बरेच कमी होतील. यामुळे तुम्ही आपले धन बऱ्याच प्रमाणात संचय करण्यात यशस्वी असाल. तुमच्या चंद्र राशीने केतूच्या पाचव्या भावात विराजमान होण्याच्या कारणाने कार्यस्थळी नकारात्मक परिस्थिती तुमच्या कौटुंबिक जीवनातही अशांतीचे मुख्य कारण बनेल. त्यामुळे तुम्ही कारण नसताना घरात चिडचिडा व्यवहार करताना दिसाल. करिअरच्या क्षेत्रात प्रगती होईल. तुमच्या राशीतील विद्यार्थ्यांना शिक्षणात या काळात काही समस्यांचा सामना करावा लागणार नाही. खास करून विद्यार्थ्यांसाठी ही वेळ विशेष उत्तम दिसत आहे.
कारण बऱ्याच ग्रहांची गोचर स्थिती विद्यार्थ्यांच्या जीवनात अनुकूलता घेऊन येणार आहे. जीवनसाथीसोबत हा काळ अपेक्षेपेक्षा उत्तम जाईल, कारण ही वेळ तुम्ही आपल्या साथीसोबत संवाद कायम करण्यात आणि त्यांच्या मनातील गोष्ट शेअर करण्यात यशस्वी व्हाल. या वेळेचा उत्तम लाभ घेऊन नवविवाहित जातक आपल्या दाम्पत्य जीवनात वृद्धी करण्याचा निर्णयही घेऊ शकतात. त्याचबरोबर हा काळ आपल्यासाठी सामान्य व लाभदायी होण्याचे संकेत देत आहे. कार्यक्षेत्री आपणास वरिष्ठांचे व कनिष्ठांचे सहकार्य मिळाल्याने आपल्या कार्यात प्रगती होईल. त्याचबरोबर आपल्या कुटुंबातील एखाद्या व्यक्तीच्या उपलब्धीमुळे आपली प्रतिष्ठा देखील उंचावेल. तसेच आपण आनंदित व्हाल. धार्मिक कार्यसुद्धा होतील. आपला सामाजिक मानसन्मानामध्ये वाढ झालेली दिसून येईल. पूर्वी एखाद्या व्यापारात किंवा योजनेत केलेल्या आर्थिक गुंतवणुकीतून आपणास आर्थिक लाभ होऊ शकतो. या काळात आपणास व्यावसायिक यश मिळण्याची देखील संधी आहे. आठवड्याच्या उत्तरार्धात घराशी संबंधित काही निर्णय घेतले जाऊ शकतात. युवक वर्ग आपल्या मित्रांच्या सहवासात मजा करतील. त्याचबरोबर प्रेमसंबंध मजबूत होतील. दाम्पत्य जीवनातील सुखसमृद्धी टिकून राहील. आता वळूयात कन्या राशीकडे. कन्या राशींच्या लोकांना गजकेसरी योगामुळे प्रत्येक क्षेत्रात यश मिळताना दिसेल. तुम्हाला पालक आणि शिक्षकांचं पूर्ण सहकार्य मिळेल. त्याचबरोबर नोकरीत नवीन जबाबदाऱ्या देखील मिळतील. तुम्हाला तुमच्या मेहनतीचं चांगलं फळ मिळताना दिसेल या काळामध्ये. तुम्ही नोकरी करत असाल तर तुम्हाला बोनस आणि पगारवाढ मिळण्याची देखील शक्यता आहे. वैवाहिक जीवनात प्रेम आणि आनंद वाढेल. त्याचबरोबर या काळात व्यवसायात प्रगतीसोबतच काही नवीन काम देखील सुरू तुम्ही करू शकता. तुमच्या चंद्र राशीने केतूच्या पहिल्या भावात विराजमान होण्याने या आठवड्यात आपल्यासमोर एखादी व्यक्ती नवीन योजना घेऊन आपल्याला नवीन कराराचे फायदे दर्शवू शकतात. त्याचबरोबर अशा परिस्थितीत कोणतेही मूर्ख काम करू नका. घाईघाईने निर्णय घेण्याचे टाळा, कारण त्यातून तुम्हाला अपेक्षित फायदा मिळणार नाही. त्याचबरोबर कार्यस्थळी या काळात तुमच्या विरुद्ध बऱ्याच मजबूत गोष्टी षडयंत्र करत आहे, म्हणून असे पाऊल उचलल्याने तुम्हाला बचाव केला पाहिजे. हा काळ तुमच्यासाठी अत्यंत शुभफलदायी होईल. तुम्हाला व्यवसायाशी संबंधित चांगली बातमी देखील मिळू शकते. हा काळ आर्थिक देवाणघेवाण करण्यास सुद्धा अनुकूल आहे. असे असले तरी आपणास पैशाचा उपयोग करताना सावध मात्र राहावे लागेल. खर्चात वाढ झाल्यास आपले अंदाजपत्रक कोलमडू शकते. आर्थिक गुंतवणूक करण्यापूर्वी आपणास आपल्या परिस्थितीचा विचार मात्र करावा लागणार आहे. वैवाहिक जीवन सुखद होण्याची संभावना आहे. त्याचबरोबर आपली प्रकृती सामान्य राहील. नोकरी व्यवसायात कामाचा व्याप वाढेल. प्रलंबित कामे पूर्णत्वास तुम्ही या काळामध्ये नेऊ शकाल. व्यापारात वृद्धी होईल. कौटुंबिक जीवनात जिव्हाळा वाढेल. त्याचबरोबर सामाजिक मान सन्मान होतील. संपत्तीशी संबंधित बाबींकडे मात्र लक्ष तुम्हाला द्यावे लागेल. त्यानंतर आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी गुरु आणि चंद्राचा संयोग खूप फायदेशीर ठरू शकतो. हा योग तुम्हाला अनेक फायदे देईल. त्याचबरोबर करिअरमध्ये यश आणि व्यवसायात फायदा होईल. कुटुंबात आनंद वाढेल. तुम्हाला जोडीदार आणि मुलांकडून एखादी चांगली बातमी मिळू शकते. उत्पन्नाचे नवे स्रोत उघडतील. यासोबतच मोठ्या प्रमाणात आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. तब्येतही सुधारेल. हा काळ तसा तर आरोग्याच्या दृष्टीने चांगला आहे, पण काही गोष्टींवर अत्याधिक विचार करणे तुम्हाला मानसिक तणाव देऊ शकतो. म्हणून आपल्या या सवयीमध्ये तुम्ही काही सुधारणा करण्याचा प्रयत्न करू शकता. तुमच्या चंद्रराशीने शनी तुमच्या चौथ्या भावात उपस्थित असल्याने तुम्ही त्या सर्व योजनांमध्ये गुंतवणूक करण्याच्या आधी 2 ते 3 वेळा नक्की विचार करण्याची आवश्यकता आहे. वडिलांच्या आरोग्यात सकारात्मक बदल या काळामध्ये घडताना दिसतील. हा काळ तुमच्यासाठी चढ उतारांनी भरलेला असू शकतो. व्यापारामध्ये सकारात्मक बदल तुम्हाला झालेले दिसून येतील. त्याचबरोबर खाजगी जीवनात सुद्धा गुप्त शत्रूंपासून तुम्हाला सावध राहावे लागेल. दाम्पत्य जीवनातील माधुर्य टिकून राहील. तसेच या दरम्यान तुम्ही मोठ्या खर्चाचा विचार देखील करू शकता, परंतु सुखसुविधांशी संबंधित वस्तूंची खरेदी करण्यावरती जास्त खर्च होणार नाही याची मात्र काळजी तुम्हाला घ्यावी लागणार आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा.